हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर अ, माझी लाईफ अशी इतकी बेकार झाली, म्हणजे झेंड झाली असं वाटायला लागले माझी मला. कारण का तर माझा ॲक्सिडेंट झाल्यापासून मी कामाला धंद्याला नाही, कशालाच नाही. माझी मला असं वाटायला लागले की मी लई एकटा पडलो या. एकटा पडल्यामुळे मला असं वाटायला लागले की म्हणजे मला सपोर्टला कोणी नसल्या नसल्यामुळं मला असं वाटायला लागलं काय की माझी मला असं वाटतं या. त्याच्यामुळं मी एकटा पडलो या. मग म्हणलं आता काय करावं, काय कळना गेलं आहे. म्हणलं आता कामधंदा तर आता इथून पुढं करावं लागेल. कारण का तर अ, पैसा पाणी सगळं संपलं आहे जवळ, काय नाही पैसा पाणी काय नाही. म्हणजे लय म्हणजे बोरिंग बोरिंग लाईफ झाली माझी. माझा माझी मलाच कळलं नाही की काय करावं काय नाही. म्हणजे इतकं लाईफमध्ये बोर झालं आहे म्हणायचं, जिंदगी इतकी बोर म्हणजे लयच बोर झाली माझी जिंदगी. त्याच्यामुळं म्हणलं आता काय करावं काय करावं काय कळना गेलं. मग म्हणलं आता अ, सासरे बोलावायला लागले तिकडं या म्हणून सासरवाडीला. मी इथं चार आठ दिवस राहा, काय महिनाभर राहा, काय म्हणतात ती. अ, ती तर म्हणते सारखंच या, किती दिवस राहायचं तितके दिवस राहा. मग तर राहू वाटत नसतं या. कसं तसं राहायचं आपण, तिथं जायचं राहायचं ते नाही वाटतं नगं वाटतं या. तर मग म्हणायला लागले प्लास्टर आमचं घरचं करून द्या म्हणले, दोन रूमचं करून द्या म्हणायला लागले. तर मी म्हणलं बरं ठीक आहे म्हणलं, करून देतो तुमचं प्लास्टर हे सगळं ओकेमध्ये करतो म्हणलं प्लास्टर तुमचं. तर मग म्हणले या डस्ट पिस्ट हे आणू, मग तिकडे चार आठ दिवस लागेल. मग मला काही कळना गेलं काय करावं काय नाही. तर इथं पोरीची शाळा बी चालू झाली आहे. शाळा चालू झाल्यामुळं काय झालं आहे, आता तिकडं तिकडं आठ दहा दिवस लागत आहे. म्हणजे आता दोन रूमचं प्लास्टर करायचं आहे, पुन्हा बाथरूमचं ती बाथरूम बी बांधून द्यायचं आहे, चांगलं करून द्यायचं आहे. ती त्याला नाही ना म्हणलं तर आठ दहा दिवस लागत येतं. आठ दहा दिवस पुन्हा मटेरियलला हे आणायला हे लागत येतं. त्याच्यामुळं म्हणलं आता तिकडं नाही ना म्हणलं दहा पंधरा दिवस जातात माझे सासरवाडीमध्ये. मग काय करावं काय कळना गेलं. मग म्हणलं आता अ, ती दहा पंधरा दिवस घालावे तिकडंच, मग ती काम बी करावं, म्हणजे होऊन जातं आहे सगळं काम तिकडलं बी. मग ती म्हणले तर तुमची तुम्हाला हजेरी देतो म्हणायला लागले तर या, तुम तुम्हाला बी पैसे होते तर खर्चायला, पुन्हा घरा घरात लागत आहे तुम्हाला बी. ती देतात पैसे काम केलं तर घरचं त्यांच्या त्यांचं मागं बी दोन रूमा बांधून दिल्या होत्या, ते त्यानं दिलं होतं. पुन्हा दोन रूमा अजून काढल्या, तर म्हणजे टोटल चार रूमा काढल्यात त्यानं. तर त्या दोन रूमा बांधायच्या होत्या, माझ्याकडं चालू होतं. मग तर ती माझं भटीवरलं काम चालू होतं, त्याच्यामुळं ती नाही दोन रूमा बांधू शकलो मी, दुसऱ्यानं बांधून दिल्या त्यांना. तर त्याचं प्लास्टर राहिलं आहे त्या दोन रूमाचं. आणि म्हणजे चारही रूमाचं मधून प्लास्टर राहिले आहे, बाहेरून झालेलं आहे, एक साईड राहिली बाहेरची. तर बाथरूम आणि त्या दोन रूमा करा म्हणाले तवर प्लास्टर पैशाच्या हिशोबानं.
मग मी म्हणलं आता ती जावं तिकडं करावं, त्यांचं प्लास्टर फिलास्टर करून द्यावं. आता उद्या परवा जाणार आहे मी तिकडं प्लास्टर करायला रूमाचं. तर मग म्हणलं उद्याच्याला इथून सामान फिमान घेऊन जावं आपल्याकडे जेवढं आहे तेवढं. मग म्हणजे बाकीचं अजून सामान राहिले माझ्या घ्यायचं, ती म्हणावं लागेल त्यांना. आता माझ्याकडे तर काही पैसे नाहीत म्हणलं, सामानाला त्यांना सांगितलं आहे, ती घेऊन द्या म्हणलं सामान. म्हणजे सामान प्लास्टरला लागत आहे ना, ती बॉटम पट्टी, पुन्हा अजून रांदा लागतो आहे, ती टिपणी म्हणते, रांदा म्हणतात आमच्या इकडे, टिपणी बी म्हणतात ना रांदा बी म्हणतात. तर ती प्लास्टरला लागणाऱ्या ज्या ज्या वस्तू आहेत ती घेऊन द्या म्हणावं लागेल. माझ्याकडे तर काय पैसे नाहीत, ते घेऊन देतो म्हणले. तर मग म्हणलं आता उद्याच्याला, उद्या किंवा परवा दिवशी जावं लागेल मला, ती त्यांचं करून देतो तेवढं प्लास्टर. तर आता मी म्हणलं आता आपल्याला पैसे काही खर्चाय नाही, तर आईनं दिले होते अजून दीड हजार रुपये, तीच खर्चायला लागलो या. तर आज घरीच होतो मी. आज घरकुलाचं हे आपलं घरकुलाचे कागदपत्र करावे म्हणलं, तर मित्रच आहे आपला एक, ती म्हणला बघू तुझा आधी पी टी आर काढू म्हणले, मग बघू घरकुलाचं तुला भेटलं तर भेटलं घरकुल म्हणले तुला, तुला तुझ्या नावावर. मग माझ्या नावावर काही जागा नाही, ती चुलत्याच्या नावावर जागा आहे. चुलता बी वारून लय दिवस झाले त्यांना, नाही ना म्हणलं तर दहा बारा वर्ष झाले चुलते, दोन्ही बी चुलते वारून गेले, वडील बी वारलेत माझे. तर तुझ्या जर नावावर जर निघलं तर काढू म्हणायला लागलेत. मग म्हणलं बरं बघू म्हणलं. मग आज कागदपत्र ही दिलेत मी. कागदपत्र म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड, पुन्हा राशन कार्ड, हे असे कागदपत्र दिलेत मी. लाईट बिल दिलेत आज. तर आता पी टी आर निघाल्याच्या नंतर बघू मंजूर झालं तर घर घरकुल. म्हणजे आता इकडे शहरामध्ये तीन साडेतीन लाखाचं यायला लागले म्हणायला लागले. तर तर मग बघू मग म्हणलं आता तेवढं तर करू म्हणलं, घरकुलाचे कागदपत्र तरी दोन रूमा बांधा येत्याल म्हणलं, किंवा काहीतरी उलाढाल करायला म्हणलं, दुसरीकडे जागा घेऊन आपण काही कुणाचं तरी कर्ज काढून पन्नास साठ हजार किंवा एक लाख रुपये जागा घ्यायची म्हणलं तर इकडं पाच लाख रुपये आणि सहा लाख रुपये लागायला लागले. तर मी म्हणलं येईल एक दोन लाखामध्ये जागा येईल, तर एक दोन लाखामध्ये काय जागा येईना गेली इकडल्या साईडला, तर पाच लाख सहा लाख सात लाख असेच म्हणायला लागले. पाच लाखाच्या पडूनच आहेत म्हणायचं कमी कमीत कमीत कमी प्लॉट इकडं ह्या गावात. तर मी घरकुलाचे कागद झाल्यावर मी दाखवणार आहे तुम्हाला माझं घरकुलाचे कागद कसे केलेत मी का आहे, म्हणजे पुन्हा सविस्तर सांगन पुढल्या व्हिडिओमध्ये. आता शिक तर पी टी आर निघायला म्हणजे आताच नाही, दोन चार व्हिडिओच्या बाद सांगन मी. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला सबस्क्राईब करा, लाईक करा, काय वाटलं तर कमेंट करा. मला लाईक केल्यावर मला काय वापस जवाब द्या येत नाही, कमेंट जर केली तर मला वापस म्हणजे रिप्लाय करता येतं या, आणि असा रिप्लाय करता येत नाही मला लाईक केल्यावर. मग कमेंट केली तर मला रिप्लाय करा येतं आहे, म्हणजे मला तेवढं मोबाईलमधलं कळत नाही तेवढं.
म्हणजे ती यूट्यूबवरचं कसं आहे की काय नाही, की ती रिप्लाय कसं करतेत, कसं काय आहे ती लाईकला, ती मला माहीत नाही. त्याच्यामुळं मग कमेंट जर केली तर मी रिप्लाय करतो तुम्हाला. Thank you video बघितल्याबद्दल धन्यवाद.